पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु श्री रामचंद्र भगवान की जय. कपिवर्य महारुद्र हनुमान की जय.
महारुद्र हनुमान की जय.
दहा वेळा घ्या, त्यांना फक्त दहा वेळा वाचा, मी सांगतो.
चल.
लोकाभिरामं रणरंगधीरं राजेवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. आता जैसा आहेसी तैसिया नमो तुझ श्रीरामराया, तुझे कृपे रघुवर्या सुदेवदवया सामर्थ्य नीलांबुज श्यामल कोमलांगम सीता समारोपित वाम भागम भानु महासायक चारुचापम नमामि रामं रघुवंशनाथं. पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
श्री गणेशाय नमः.
रामचंद्र भगवान की जय.
श्री सरस्वते नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. श्रीरामाचे निज चरित्र गण सांगता सुमित्र विचक्षण ऐकती जानकी सावधान सर्व श्रांगणे
मोबाईल आहे
नका लागू
करोनी.
उठकलं का? हाय हाय.
श्रीरामचरित्र निज श्रीरामाचे निज चरित्र गण.
महाराज, एक जरा गप्प बसायला लावा की मला आरडावा लागेल.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. श्रीरामाचे निज चरित्र गण सांगता सुमित्र विचक्षण ऐकता जानकी सावधान सर्वांग श्रवण करुणी.
ग्रंथ करते श्री संत एकनाथ महाराज या ठिकाणी सांगतायत. मायबापांनो लक्ष देऊन ऐका. काशी महात्म्य वर्णन आहे, काशीचं वर्णन आहे आणि काशीचं वर्णन सांगणारा लक्ष्मण आहे, ऐकणारा भगवान श्री रामचंद्र आहे आणि माता सीता. कारण सीतेला माहिती नव्हतं पाठीमागं काय झालंय, त्यामुळं पाठीमागं घडलेल्या कथा लक्ष्मणजी सीता माता आणि रामचंद्राला सांगतायत. त्यावेळेस विमान निघालेलं आहे, विमानामध्ये बसलेले आहेत, विमान आकाशामधून जात आहे. ज्या ज्या ठिकाणाला विमान जाईल त्या त्या ठिकाणाचं चरित्र लक्ष्मणजी सांगतायत. काशी क्षेत्राचा महिमा सांगत असताना काय झालं ऐका.
धन्य श्र धन्य श्रवणाती सादर सीता धन्य धन्य तो सौमित्र वक्ता धन्य चरित्र रामकथा अगाध वक्ता वाल्मिकी.
धन्य रामायणाची कथा धन्य आहे महाराज, खूप धन्य आहे. जगाला, जीवाला, जडाचा उद्धार करणारी रामायणाची कथा आहे. आणि असं असणारं गोड, रम्य, सुंदर रामायण सांगणारा, वाचणारा आणि ऐकणारा सगळे धन्य आहेत. कारण एवढं गुह्य चरित्र आहे देवाचं, भगवंताचं. ऐका,
कलियुगी धन जन तोय अखंड गाती राम चरित्र ते धन्य धन्य सादर श्रोते कथामृत सेविती.
कलियुगामध्ये राम नामालाच श्रेष्ठत्व आहे, राम नामालाच मान्यता आहे. कारण कलियुगामध्ये रामाशिवाय, राम नामाशिवाय उद्धारच नाही. आणि जे रामायणाची कथा ऐकणारे श्रोते आहेत ते धन्य आहेत. कारण श्रोते तुम्ही महेशाची मूर्ती, त्याच्यामुळे ऐकणारा, सांगणारा, वाचणारा सगळे धन्य आहेत. ग्रंथकर्ते सांगतात.
श्रवण द्वारे कथामृत सेवितांतर निर्दत्त प्रकटून या रघुनाथ उद्धरित जड जीवा.
आणि ह्या रामायणाच्या कथेमध्ये प्रत्येक अक्षरामध्ये राम आहे. क्षराक्षरातीत असणाऱ्या भगवान परमात्मा आहे. सांगणारा, वाचणारा आणि ऐकणारा रामायण समूळ अंतकरणापासून, भावार्थापासून ऐकलं तर स्वतः भगवान परमात्मा प्रगट होतो. कशामधून? अक्षरामधून, कथेमधून, आणि त्याचा उद्धार करतो. अशी पावन कथा आहे. ऐका,
श्रीरामाचे चरित्र गण क्रमे सम साधिले सेतू बंधन पुढे रामेश्वराचे आख्यान वर्णे कोण साकल्पे.
कथेला सुरुवात झाली आहे. लंकेमधून विमान निघालं, लंकेमधून विमान निघालं. विमानामध्ये श्रीरामचंद्र, माता सीता आणि लक्ष्मणजी तिघजण विमानामध्ये बसलेले आहेत. रामेश्वरावरती विमान आले आणि आल्यानंतर न तिथली कथा लक्ष्मणजी सांगतात. ऐका,
अनंत कथा सेतु महात्म्य असती तितके अवैकैची मती किंचित सांगेन कथा संगती क्षमा श्रोती करावी.
आणि ग्रंथकर्ते सांगतायत महाराज, रामाचं चरित्र कमी आहे का जगामध्ये? शतकोटी प्रविस्तरम. एवढंच नाही तर जगामध्ये रामाचं वर्णन करणारे अनेक ग्रंथ आहेत. ग्रंथ असंख्य आने आन ते तेही आणे आण निरूपण, माझे असे भावार्थ रामायण सावधान अवधारा. नाथ महाराजाचं म्हणणं आहे किंवा गावबा काकाचं. अनेक ग्रंथ आहे, तिथं अनेक रामाचं चरित्र आहे, पण माझ्या ग्रंथाचं नाव रामायण आहे, भावार्थ रामायण आहे. लक्ष देऊन ऐका.
ते तो महात्मे आसते तितुके सकळावया कैसी मते किंचित सांगेन कथा संगते क्षमा श्रोती करावी.
गावबा काका सांगतायत की सेतू महात्म्य आहे आणि इथलं जे चरित्र वर्णन केलेलं आहे किंवा मी सांगणार आहे ते अनेक ग्रंथामध्ये अनेक वक्त्यांनी, अनेक कवींनी, अनेक संतांनी ती सांगितलंय. तेवढं मला सांगता येणार नाही. तिथूनच थोडंसं जेवढं बुद्धीला जमलं तेवढं सांगण्याचा प्रयत्न करतो. ऐका.
क्षमा करा म्हणावया लागी सामर्थ्य कैसे माझ्या अंगी जनार्दन कृपा सत्संगी गेलो जगी पैसरता.
गावबा काका सांगतायत बघा, क्षमा कोणी मागावी हो? कोणी मागायची असती क्षमा? ग्रंथ लिहिणारे कोण आहेत? जरी गावबा काका असले, ग्रंथ लिहिणारे जरी असले तरी एकनाथ महाराज जनार्दन स्वामीच्या कृपा हस्तावरती ते लिहित आहेत. त्याच्यामुळं ग्रंथ करता मी नाहीच, कोण आहेत? माझे गुरु आहेत. त्याच्यामुळं क्षमा करा हे म्हणणं सुद्धा गौण आहे, कारण बुद्धी देणारा तू आहे, बुद्धीचे चेतना देणारा तू आहे. जनार्दनाच्या कृपेनं, एकनाथाच्या कृपेनं जेवढं जमल तेवढं सांगण्याचा प्रयत्न करतो. ऐका.
तेने एका एक पणा पैठा झालो संत चरणा तै दिचे करुणे जाना निसंशोक विनावा करीतसे.
आणि गावबा काका सांगतायत माझे जे गुरुवारी आहेत ते संत आहेत आणि ऐकणारे सगळे संत आहेत, श्रोते. आणि त्या संतांच्या चरणावरती माथा टेकवतो, पाया पडतो, त्या संतांच्या आशीर्वादानं सांगायला सुरुवात करतो. ऐका.
किष्किंधे होणे श्री रघुवीरा सवे वानरांचा भार नामे गरजते अपार मुमुकार ओळांगुळी.
रांचा भार आणि जे असणार विमान आहे ते असणारे किष्किंधेपर्यंत आलेलं होतं. रिटर्न वापस सीतामातेला सोडवून स्वतःच्या गावापाशी आल्यावर वानरांना अफाट आनंद झाला. भगवान श्रीरामचंद्राच्या नावाची गर्जना केली. कशी? प्रभू श्रीरामचंद्र भगवान की.
रामचंद्र भगवान की जय.
पण त्यांच्या आवाजानं आकाश दुमदुमून गेलं होतं. आपला आवाज दरवाजाच्या बाहेर होता.
बुबुकार जय जयकार ध्वनी वानरांच्या उडान किराणी राम निघाला गजरी करुणी खांदे वैसोनी हनुमंताच्या.
आणि मग अशा प्रकारचं अनुसंधान आहे. वानरांनी भुभुत्कार केला, राम नावाची गर्जना केली, आकाश चराचर सगळं दुमदुमून गेलं. हनुमंतराय आहेत आणि हनुमंताच्या खांद्यावरती भगवान श्रीरामचंद्र विराजमान झालेले आहेत असं सांगता.
हनुमंत झाला श्रीराम वाहन मजागने उचलून खांदी घेतले प्रीती करुणा आले ठाकून समुद्र तीरा.
विमानामध्ये बसलेले आहेत महाराज. कोण? राम, लक्ष्मण, सीता सगळे विमानामध्ये बसलेले आहेत. विमान किष्किंधेवरती आलं होतं रिटर्न वापस. त्यावेळेस लक्ष्मणजी सांगतायत, हनुमंत झाला श्रीराम वाहन.
राम
हनुमंतानं रामाला खांद्यावरती घेतलं होतं आणि मज अंगदे उचलून, मी म्हणजे लक्ष्मण, मला अंगदानं उचललं होतं आणि अशा प्रकारे अंगदानं मला उचललं, हनुमंतानं रामाला उचललं आणि आम्ही तुझ्या शुद्धीसाठी निघालो होतो असं लक्ष्मण माता सीतेला सांगतात.
अपूर्व झाले तये ठाई श्रीरामा शिव दर्शनाचा नेम पाही समुद्र तीरी ते नाही नचले काय सर्वथा.
वा. आणि त्यावेळेस असं झालं, लक्ष्मणजी सांगतायत सीता मातेला, म्हणलं असं झालं की समुद्राच्या किनाऱ्यावरती आम्ही जात असताना रामाचा नियम होता महाराज, भगवान श्रीरामचंद्राचा नियम होता, महादेवाचं दर्शन घेतल्याशिवाय जेवायचं, फळ उपोषण खायचं नाही, हे महादेव रामचंद्राचा नियम होता. आणि त्या समुद्राच्या किनाऱ्यावरती महादेवाचं अधिष्ठान नव्हतं, मूर्ती नव्हती, प्र प्राण प्रतिष्ठा नव्हती. त्यामुळं सगळ्या वानराला टेन्शन आलं. लक्ष्मणजी सांगू लागले,
गुंते पळाले फळारा तटस्थ सर्व हे वानरा समुख येते रघुवीरा वाघवे न करावे.
सगळ्याला अवघड वाटलं महाराज, भुका लागलेल्या, दिवस दिवस चालून दमलेला आहे, उन्हातानाचं चालून सगळे दमलेले, सगळ्यांना भूक लागली आहे, पण महादेवाचं दर्शन झाल्याशिवाय जेवायचं असा रामाचा नियम होता. सगळ्या वानराला अवघड वाटलं, काय करावं, रामापुढं कोण बोलणार आहे. त्याच्यामुळं काय उपाय झाला, काय झालं ऐका.
शिवदर्शने विन जाना श्रीरामना करे भोजेना. गुंतरी पडले दारुण काही विंदाना चालेना.
चाले ना, काही चालत नव्हतं महाराज. तो राम आहे, रामाच्या पुढं कोण बोलणार आहे. आणि महादेवाचं दर्शन झाल्याशिवाय, त्यांची पूजा केल्याशिवाय रामचंद्र फलभोजन करणार नाहीत. आणि राम जेवल्याशिवाय बाकीच्याला जेवायला येत नव्हतं. मग त्याच्यासाठी बाकीच्यांनी उपाशी मारायचं का, काय करावं? सगळ्या वानराला टेन्शन आलं, गुंती पडली, रामापुढे काही बोलता येत नव्हतं. काय झालं ऐका,
जरी सोये आत्मा राम तरी स्थापावया भजन धर्म. शिवदर्शनाचा नित्यनेमा अति निस्सीमा चालविता.
लक्ष देऊन ऐका माय बापा हो. जरी स्वय आत्मा राम, राम आत्माराम आहे, जरी तो आत्माराम असला तरी सुद्धा आपण हीच भजनाचा जो काही अनुक्रम आहे, कोणता पूजा केल्याशिवाय जेवायचं नाही, असा जर आपण चालवला पुढे उपक्रम तर पुढे आपल्या भक्ताला सुद्धा किंमत येणार आहे. आणि ती चालवण्यासाठी खरं तर रामालाही करायची गरज नाही, कारण श्रीराम सदाशिवा ते ध्याय, शिव वंदे श्रीराम पाय, किंवा जनी मने आत्मा एक, त्याच्या आधीच काय, तुका म्हणे हरिहरा भेद नाही दुसरा.
हरिहर
अशा प्रकारे असणारे महादेव आणि श्रीरामचंद्र आहेत, दोघं एकमेकाचं अंतर जाणतायत. जरी तो आत्माराम असला तरी सुद्धा महादेवाचे प्रतिष्ठा वाढवण्यासाठी किंवा भजनाचा अनुक्रम पुढे चालवण्यासाठी हा नियम रामचंद्रांनी दाखवला असं सांगतात.
सकळ तारे शोधता पाये प्रतिमा लिंग न दिसे काय. तिने संचित होणे अवघे करणी काय चालेना.
महादेवाची पूजा करायची पण तिथं अधिष्ठान नव्हतं, लिंग नव्हती, पिंड नव्हती. मग कुठून आणायची? बघितली आसपास जवळ, सापडले नाही पिंड. मग सगळ्या वानराला अवघड वाटलं, इथं लिंगच नाहीये, प्रतिमाच नाही महादेवाचं, तर मग पूजा कशी करायची? काय झालं ऐका.
जरी सोये आत्मा राम तरी स्थापावा भजन धर्म. सोये करीत आहे कर्मा पुरुषोत्तम आपण.
भगवान परमात्मा आहे महाराज, त्याला काय कळत नाही, रामालाच सगळं कळतंय, बाकी कुणालाच काही कळत नाहीये.
गुरुदेव
असा असणारा तो भगवान परमात्मा आहे, निज ज्ञानानं तो समर्थ आहे. आणि असा असणारा राम भक्ताचा महिमा वाढवण्यासाठी, महादेवाचं अधिष्ठान, त्यांची प्रतिष्ठा वाढवण्यासाठी पूजेचा अनुक्रम त्यांनी मांडला असं सांगतात. पुंडलिक वरदा.
पुंडलिका.